If you guys can see, wow.
Done.
माझा अवतार दिसतोय. Delicious. पहिली गोष्ट, माझ्याकडे कपडेच नाही. नमस्कार मंडळी, मी जयश्री आणि स्वागत करते तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर उद्या आमची इटली ट्रिप आहे आणि माझं अजून अक्षरशः काहीच आवरलेलं नाही आहे. मागे if you guys can see, पसारा तसाच पडलेला आहे. अजून बेडही मला आवरायचा आहे आणि I show you, इथे काल स्नोफॉल झाला. If you guys can see, wow. पण Sachin is here. Hi Sachin.
Hi everyone.
<laughs>
अच्छा, स्नोफॉल दाखवलं.
हो, दाखवला. आणि उद्या आपली इटली ट्रिप आहे आणि अजून आमचं अक्षरशः काहीच आवरलेलं नाही आहे इकडे.
Yes, so not just Italy. So तर आम्ही निघत आहोत उद्या इटलीला. तर सिसिली आयलंड म्हणून आहे इटलीमध्ये. सो आम्ही तिथं शॉर्ट ट्रिप आहे ॲक्च्युली. तिथे आमचं मेन डेस्टिनेशन आहे माल्टा.
ओके, येस. हे एवढं सामान मी काढलेलं आहे आणि एवढंच माझी पॅकिंग झालेली आहे. सचिनची बॅग पूर्णपणे पॅक व्हायची बाकी आहे. माझे कपडे मी जे मला वाटतं की घालणार आहे तेवढे काढून ठेवलेले आहेत, पण अजून माझे भरपूर कपडे निघणार आहेत. पहिली गोष्ट, माझ्याकडे कपडेच नाही. पहिली गोष्ट, माझ्याकडे कपडेच नाही. सचिनला म्हटलं, सचिन, मला शॉपिंगला घेऊन चला, आपण जरा कपडे घेऊयात विकत, कारण माझ्याकडे कपडे नाहीच आहेत. सचिन is like, हे कपाट हे जे समोर भरलेलं आहे फक्त माझ्या कपडे.
हे जर कपाट उघडून दाखवलं ना तर लोकांचे आणि तुझे सगळ्यांचेच गैरसमज दूर होते.
नाही, जेवढ्या जेवढ्या टाडा! बाहेर एवढा सुंदर बर्फ आणि आतमध्ये माझ्या नवऱ्याने करून आणलेला हा भारतीय चहा. वाव,
स्वर्गसुख.
Perfect combination. तर उद्या आम्हाला निघायचं आहे सकाळी सकाळी, म्हणजे ऑलमोस्ट लाईक 5 किंवा 5:30 वाजता आम्ही घराच्या बाहेर असणार आहे. आणि कपडे मी वॉशिंग मशीनला लावलेले, ड्रायरला पण लावलेले, पण I don't know, एवढे ड्राय झालेले नाही आहेत. तर इथे मी खुर्चीवरती वगैरे असे वाळत घातलेले आहेत सध्यापुरता. आणि let's see, उद्या सकाळपर्यंत वाळले तर मी कपाटात ठेवून जाईल. इथे कसं असतं, इथे आपल्यासारखं बाहेर जसं आपण उन्हात जरी थंडी असली किंवा हिवाळा असेल तर पण बाहेर उन्हामध्ये वगैरे कपडे वाळवू शकतो, पण इथे तसं नाही. आता इथे ॲज you can see, बाहेर एवढा बर्फ पडलेला आहे आणि एवढ्या बर्फामध्ये तर इथे बाहेर कपडे वाळवणं अशक्यच गोष्ट आहे. तर इथे खाली केलरमध्ये, ज्याला की आपण तळघर म्हणतो, तिथे केलरमध्ये कपडे वाळवण्याची सुविधा असते.
सो लोक, आता मला लागले खूप जाम भूक आणि जयश्री खाली काहीतरी बनवते, तर आपण जाऊन बघूयात ती काय करते. तर चला माझ्यासोबत. बायको, काय बनवत आहे?
हाय बाबी, मी स्वयंपाक बनवते.
झालं?
नाही अजून झालं. मी आडवं का पडलं?
जाम भूक लागली. तर बायकोने आज काय बनवले बघूयात.
आहे, स्वयंपाक तयार आहे बाबी.
तयार आहे. वाव,
हे आहे फ्लॉवरची भाजी.
हो, नाईस. फ्लॉवरची भाजी, सोबतीला ही चटणी बनवली आहे.
चटणी आहे शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची.
शेंगदाण्याची, गरमागरम चपाती.
चपात्या इथे रेडी आहेत की तुमचे ताट वाढते त्यांना.
येस.
आणि हे जे आहे हे लोकांना कन्फ्युजन होईल की हे काय आहे. हे माझं हेअर केअर रेमेडी आहे.
<laughs>
माझ्या केसांसाठी कांद्याचं पाणी तयार करते मी.
Okay okay, nice.
Yes,
So almost सगळं डन.
माझा अवतार दिसतोय म्हणजे.
नाही, त्याचं काय नाही, काही प्रॉब्लेम नाही. पण लोकांना आणखीन एक गोष्ट दाखवूयात की आत्ता बाहेर परिस्थिती काय आहे. सो असा स्नोफॉल झाला आहे सगळा, तुम्ही बघू शकता. तर गेले 2 दिवस बर्लिनमध्ये खूप स्नोफॉल सुरू आहे. तर I think पुढचे काही दिवस असंच राहील असं वाटतंय.
आताच मी एक पार्सल रिसीव्ह केलं आणि तुम्हाला दाखवते बाहेरचं दृश्य. हे स्नोफॉल काल रात्रीपासून अजून चालूच आहे आणि वाव, किती सुंदर दिसतंय. छान दिसतंय ना? चला घरात जाऊया. जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे माझं आणि आता मी फायनल पॅकिंग करायला घेणार आहे. उद्या फक्त बॅग उचलून निघायची अशी पॅकिंग. तर पण त्या अगोदर हे जे कपडे मी वाळत घातले होते ते वाळलेले आहे, कारण मी इथे वरती हीटर चालू करून गेले होते, तर त्यामुळे अगदीच ड्राय कपडे झालेले आहेत. तर अगोदर मी हे कपडे कपाटात ठेवते, कारण की ते जर नाही केलं तर खूप कन्फ्युजन होईल मला, कारण की माझे जे पॅक केलेले आहे न्यायचे ते कपडे आणि मला माझं कसं होतं की जे मी काढले सॉर्ट केलेले आहे अगोदर ते तर मी घेतलेच आहे, पण मग हे कपडे बघून माझं मन परत विचलित होणार की I think मी हे पण घ्यायला पाहिजे आणि खूप ओझं कदाचित मी लादून घेईल. तर बेटर मी अगोदर हे कपडे कपाटात ठेवते आणि मग नंतर फायनल पॅकिंग करायला घेते. एवढे कपडे म्हणजे आवरता आवरता अक्षरशः दिवस जाईल माझा, पण माझ्याकडे तरी घालायला काहीच कपडे नाही आहेत. काय करायचं, काय करायचं? हा प्रॉब्लेम आहे, युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे हा. काहीतरी करायला पाहिजे याच्यावरती. युनायटेड नेशन्सने वगैरे याच्यावर एकत्र येऊन काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे. यार, दिस नेल पॉलिश हे पण मला चेंज करायचं आहे. भरपूर कामं बाकी आहेत, भरपूर कामं बाकी आहेत माझी.
मध्ये जाणार आहे.
टडा! तर ॲज you can see, माझा पलंगावरती एवढा पडलेला पसारा मी फायनली आवरलेला आहे. आणि पॅकिंगला घेण्याच्या अगोदर I decided की माझं हे जे पार्सल आज रिसिव्ड झालेलं आहे, हे पार्सल मी अनबॉक्स करून बघते, कारण यातल्या काही गोष्टी मला उद्या सोबत पण न्यायच्या आहेत. तर let us see, unbox करूयात आपलं पार्सल. तर ॲज you can see, माझ्या मागे वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:45 आणि आता मी खाली आलेले आहे चहा ठेवायला आणि चहा ठेवून झालेला आहे आणि मी इथे चहासोबत सचिनसाठी चपाती पण बनवलेली आहे. तर चहा चपाती, इथे अजून एक चपाती मी बनवते आहे माझ्यासाठी. आज खूपच उशीर झालेला आहे चहा बनवण्यासाठी, पण काम पण खूप होतं ॲक्च्युली, कारण उद्या निघायचं आहे आणि त्याच्यामुळे भरपूर काय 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 चालू होतं माझं दिवसभरापासून. तर तुम्हाला दशम्या जर नरम हव्या असतील तर तुम्हाला हात दुखेपर्यंत त्याला मळत बसावं लागणार आहे. आणि अजून एक गोष्ट, गरम पाणी मी अगदी हाताला चटका बसेपर्यंत असं गरम पाणी वापरलेलं आहे ते मळण्यासाठी. तर let's see, बघू किती नरम होतात माझ्या दशम्या. आणि पीठ मळता मळता चहा, मला चहा पिताना बिलकुल आवाज, गोंगाट, अगदी शांतता, मला माझा चहा एन्जॉय करायचा असतो, कारण पण आज मला चहा एन्जॉय नाही करता येणार आहे. मस्त छान झाला आहे चहा खूप. I don't know, म्हणजे माझ्यासोबतच असं होतं का की मला अगदी शेवटचं, म्हणजे आपण म्हणतो ना की अगदी शेवटी शेवटीपर्यंत माझी कामं होत नाही आणि एकदम शेवटा शेवटाकडे मी पटापट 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 ती करते, पण होतात ती. तर असं माझ्यासोबत नेहमी होतं. उफ, ठीक आहे. Let us see. Sachin मला हेल्प करतायत. सचिन मला दशम्या शेकायला हेल्प करतायत. Thank you Sachin, thank you so much Sachin.
okay, बदलू पलटू.
फायनली माझा डिनर बनवून झाला आहे, देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे, आरती करून झालेली आहे आणि इथे पलंगावर सगळा पसारा, जेवढं माझं न्यायचं सामान आहे तेवढं सगळं मी काढून ठेवलेलं आहे. माझे हे मेकअपचं सामान आहे, ज्वेलरी असेल, ॲक्सेसरीज असतील, त्याच्यानंतर हे टूथब्रश वगैरे, हे माझं जॅकेट, माझे कपडे ऑलमोस्ट मी ठेवलेले आहेत. सचिनचे कपडे पण पॅक करून झालेले आहेत. I think almost माझं सगळं सामान मी बाहेर काढलेलं आहे, माझं मेकअप पाऊच वगैरे. तर I think I am almost done. आता हे सगळं मी जेवढं वरचं आहे तेवढं सगळं, ती जी बॅग दिसते माझी ब्लॅक कलरची हँडबॅग, त्याच्यात मी सगळं हे फक्त टाकणार आहे आणि hopefully I am done with everything. हे जे शोपीस मी आज अनबॉक्स केलं, तर आता सध्या तर I don't know कुठे ठेवू, मला सुचत नाही आहे. तर टेम्पररी मी याला इथे खिडकीमध्ये ठेवणार आहे आणि परत आल्यावरती will see त्याला कुठे ठेवू शकते मी. तर तुम्हाला परत एकदा करून दाखवते. आता हे खाली सेट झालेलं आहे, याला आता मी असं उलटं पाडणार आणि त्याच्यानंतर खाली एक सुंदर असा डोंगराचा देखावा तयार होईल. I don't know, you can shake it. म्हणजे जेव्हा तुम्ही त्याला शेक करता तेव्हा ते असं पटापट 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 पडायला सुरुवात होते आणि नंतर आता थोड्या वेळानंतर इथे डोंगराचा देखावा तयार होणार आहे. तर तात्पुरतं आपण याला इथे खिडकीत ठेवूयात. टडा! तर आजचा माझा दिवस एंड होणार आहे या डिलिशियस अशा गुलाबजामने. हा आम्हाला एका इंडियन सुपर मार्केटमध्ये फिरता फिरता मिळाला होता. डिलिशियस, मस्त झाला आहे. वाव. इंडियाची म्हणजे भारतात जसे खातो तसं बनलं आहे. युजली इथे अशी मिठाई मिळत नाही जशी भारतात बनते तशी, पण ही अगदी भारतात मिळते तशी लागते. सचिन थोडे कामात आहेत, त्यामुळे ते व्लॉगमध्ये येणार नाहीत, त्यांचं थोडं काम चालू आहे. तर मी तुम्हाला भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि काय म्हणते मी, आणि काय म्हणते, चूस मे बी. जय महाराष्ट्र. येस, सचिन आज नाही, सचिनचं काम मी करणार. जय महाराष्ट्र. <laughs>